घरफोडी आणि वाहन चोरी करणाऱ्या एका आरोपीसह दोन सख्ख्या भावांना पारडी पोलिसांनी अटक करत सात गुन्हे उघडकीस आणण्यात यश आले असून एकूण दहा लाख सत्तावीस हजार रुपयांचा मुद्देमाल त्यांच्याकडून जप्त केला.
अ, मार्गदर्शनामध्ये पारडी पोलीस स्टेशननी तीन आरोपी पकडले होते. पहिला एक आरोपी पकडला होता, त्या आरोपीकडून अन्य दोन आरोपींचे नावं निष्पन्न झाले. जो पहिला आरोपी आहे अ, त्याचं नाव आहे तुषार बोपचे, वय वर्ष वीस, राहणार अ, पावनगाव. आणि त्याच्यानंतर दुसरी शृंखला मिळाली त्याच्या पुढे एक राजू अ, द्विवेदी आणि हर्ष द्विवेदी असे दोघे सख्खे भाऊ आहेत. अ, यांचे लीड मिळाल्यानंतर या तिघांकडनं पारडी पोलिसांनी जवळजवळ सात गुन्हे आणि एक अ, बेवारस मोटरसायकल वाठोडा हद्दीतली अ, असा एकूण दहा लाख सत्तेचाळीस हजाराचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. अ, यामध्ये पारडी पोलीस ठाण्याचे अ, घरफोडी आणि मोटर वाहन चोरीचे असे पाच गुन्हे आणि कळमना पोलीस ठाण्याचे दोन घरफोडीचे गुन्हे असे एकूण सात गुन्हे ओपन केलेले आहेत. अ, यामध्ये तर मी वरिष्ठांचे नावं सांगितले त्याप्रमाणे मान्य पोलीस आयुक्त सर, मान्य अ, सह पोलीस आयुक्त सर आणि माननीय पोलीस उपायुक्त सर आणि मान्य सहाय्यक पोलीस आयुक्त कामठी विभाग आणि आमच्या पोलीस स्टेशनचे P S I Kolhare, Arvind Kolhare, त्यानंतर अ, पोलीस हवालदार बोबडे, पोलीस हवालदार शैलेश कुंभलकर, पोलीस हवालदार संदीप लांडे, अ, police constable Yogesh Borekar, police constable अ, गौरव युते आणि पोलीस कॉन्स्टेबल आशिष रामटेके व सर्व माझा डी बी स्टाफ निखिल मोहिते अशा सर्व स्टाफनी ही कामगिरी केलेली आहे.